लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांना सर्व स्तरातून पाठिंबा मिळतोय. ज्येष्ठ नागरिक मंडळ तसेच डॉक्टर, वकील वर्ग, वास्तुविशारद आणि व्यापारी उद्योजक यांनी देखील बडगुजर यांची भेट घेऊन त्यांना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर आज लाडशाखेय वाणी समाजानं आणि खान्देश मराठा मंडळ यांनी सिडको या ठिकाणी बैठक घेत सुधाकर बडगुजर यांना जाहीररित्या पाठिंबा दर्शवला. तसेच महाराष्ट्र शिव वाहतूक सेना प्रवीण शेजवळ, शरद बेंडकुळे, राजभाऊ क्षीरसागर, सुनील पोटिंदे, विकी कीर्तने यांच्या माध्यमातून शिंदे गटातील अनेक पदाधिकाऱ्यांनी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश करत सुधाकर बडगुजर यांच्या विजयासाठी एकजूट केली आहे. यावेळी संदीप देवरे, निलेश लाड, मंगेश लाड, संजय गवळी, सचिन आगळे, प्रवीण साबळे, गणेश साबळे, अनिल जाधव, गोरख लाड, बाळू भवर, रामचंद्र खैरनार, प्रकाश बडगुजर, श्याम पाटील, भगवान बडगुजर, अभिजित लगड आदींनी देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena पक्षात प्रवेश केलाय. सुसंस्कृत आणि उच्च विद्याभूषित लोकांनी देखील अभ्यासू आणि आक्रमक नेतृत्व असलेले सुधाकर बडगुजर यांना यावेळी पाठिंबा दर्शवलेला आहे. दरम्यान सातपूरचा भाग पूर्वी देवळाली मतदारसंघात असल्यानं सातपूर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. काल विक्रम नागरे यांनी shivsena पक्षात प्रवेश केला असून सातपूर परिसरात आता शिवसेनेची ताकद वाढली आहे. मूळ शिवसैनिक असल्यानं नाशिक पश्चिम मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला करण्यासाठी सज्ज असून सुधाकर बडगुजर यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास यावेळी विक्रम नागरे यांनी व्यक्त केला आहे.
आता आम्ही असे मूळ शिवसैनिकच होतो पहिले. एक दहा पंधरा वर्ष आमचा गॅप पडला होता, पण मग देर आहे दुरुस्त आहे. आम्ही आज सर्व सातपूर, पहिले हा देवळी मतदारसंघ होता, शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि आता इथून पुढे हा कायमचा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे. आज आमची सर्व सर्वांची ताकद वाढली, सर्व माझ्या आमचे बी होप्स वाढले आणि आमच्यामुळे सर्वांचे होप्स वाढले आणि याच्या निश्चित एक साईड निवडणूक झाली. आता सुधाकर भाऊ यांचा विजय पक्का झाला आहे आणि आता आमची महापालिकेची तयारी सुरू होईल. आता महापालिका आमची सत्ता कशी आता हे सुरू झालं. आमचं पश्चिमचं इलेक्शन झालंय, आता आमचं आटोकत आलं आमच्या.
मागच्या आमदारांनी खान्देश मराठा मंडळ आणि लाडशाखेय वाणी समाजाला भूखंड देण्याचं आश्वासन देऊन जो काही भूमिपूजन सोहळा करण्यात आलेला होता ती फसवणूक असून असा कोणताही प्रस्ताव मिळकत व्यवस्थापक यांच्याकडून मंजूर करण्यात आलेला नसल्यानं दोन्ही समाजाची फसवणूक झाल्याची भावना असल्यानं लाडशाखेय वाणी समाजानं आणि खान्देश मराठा मंडळानं सिडकोत बैठक घेऊन पाठिंबा दर्शवल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे.
लाडशाखेय वाणी समाज आणि खानदेश मराठा मित्र मंडळाला जो भूखंड देण्याचा भूमिपूजन केलेलं होतं मागच्या आमदारांनी, ती फसवी घोषणा होती. त्याचं रायटिंगमधलं लेटर मी दोघं मंडळांना दिले, लाडशाखीय वाणी समाज आणि खान्देश मराठा मत मित्र मंडळाला. मिळकत व्यवस्थापकने रायटिंगमध्ये दिलं की असा कुठलाही प्रस्ताव मंजूर नाही, हे वाणी समाजाची आणि मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे आणि ते पुरावे मी सादर केले त्यांना आणि त्यामुळे त्यांनी सांगितले की आमची फसवणूक झाली, त्यामुळे आम्ही इथून पुढे लाडशाखीय वाणी समाज हे तुमच्यासोबत आहोत आणि वसंत भाऊ आणि मी दोघं त्या ठिकाणी गेलो आणि त्यांनी जाहीर पाठिंबा दिला. निश्चितपणाने विजयामध्ये त्यांची साथ मिळेल आणि प्रचंड मताने विजय होईल. हो, अनेक लोकांनी म्हणजे शंभरच्या वर कार्यकर्ते होते ते, त्यांची सगळी नावं मला आता हे नाही, पण प्रमुख कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आणि निश्चितपणाने प्रचारामध्ये ते सहभागी होत आहे.
अ, काल विक्रम नागरे यांनी अ, शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. कसा त्यांना सातपूरमध्ये फायदा?
निश्चितपणाने त्यांच्यामुळे आमची ताकद वाढली, पक्षाची पक्षाची ताकद वाढली आणि विजयामध्ये त्यांचा मोलाचं सहकार्य राहील.
दरम्यान सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारार्थ काल udhhav thakre यांनी नाशिकमध्ये जाहीररित्या सभा घेतलेली होती. या सभेमुळे आता सुधाकर बडगुजर यांचं पारडं काहीसं जड असल्याचं बोललं जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.